नमस्कार, मी स्नेहा, Parab Kitchen पुन्हा आपला स्वागत. आजची रेसिपी आहे ना जी तुम्ही व्हेज सोबत पण खाऊ शकता, नॉनव्हेज सोबत पण खाऊ शकता. ओळखलास? बरोबर, वडे. पण आजचे जे वडे आहेत ना ते वेगळे आहेत, म्हणजे ते आपण Parab Kitchen काय कुठेच कोणी टाकलेले नाहीत असे वडे. आता आपण खोलून बघूया आपलं वडो आतमध्ये मस्त फुगलेलो हा. हे बघा, छान असं फुगलो हा. आणि असं नाही मक्याच्या पिठाचं म्हणून कडक हा, हे बघा मस्त नरम हा. असं हे खोला आणि ह्याच्यामध्ये खोलपीमध्ये काळ्या वाटाण्याचा रस हो किंवा मटणाचा रस हो भरा आणि खावा. भारी चविष्ट वडे बघूची हा. तर चला यावा Parab Kitchen. हे आपला हा मक्याचा पीठ, ह्या बघा भुसभुशीत, ह्या फसफशीत पीठ असता. तांदळाचं पीठ नाही घालायचा ह्याच्यामध्ये, गव्हाचा पीठ घालायचा, कारण ह्याच्यामध्ये आपलं स्वतःहूनच एक कुरकुरीतपणा असता जो आपल्या वड्याक भय असता. आता ह्याच्यात काय काय आहे तर धनिया, जिरा, बडीशेप, ओव आणि एक सुकी मिरची. ह्या ज्या बॅटर आहे ना तुम्ही करून ठेवा, मग वड्यात, भजीत, कटलेटमध्ये सगळ्यात घालता येता. आणि त्याच्यानंतर आपला चवीचा मीठ. वडे सुबक दिसतात, आणखीन ते वरती वरती बियलेले. आता ह्या सगळा एकत्र करून घेऊया. आता हे पाणी आहे ते आपण हळूहळू टाकून घेऊया ह्याच्यामध्ये. आता पहिल्यांदा आपण गरम पाणी घेतलं म्हणून मी चमच्याने आधी मिक्स करते आणि ह्याच्यावर ठेवूया आपण झाकण. आता ठेवलास ना 5-10 मिनिटं, मग मळल्यावर तुमका ठेवूची गरज नाही, लागलीच आपण गोळे करून वडे करूया. चला आता आपण 5 मिनिटं वाट बघितली, आता बघूया आपण. ह्या बघा ताटात सगळी ही वाफ येली, म्हणजे असा ह्या पीठ मुरत ठेवायचा हय. आता ह्या पाणी थोडा थोडा हातीन घेऊन घेऊन ह्या आपण चांगला मळून घेऊया. पीठ मळते वेळी असा बोटा रोवून रोवून पीठ मळायचा, मग आता आणखीन चांगला येता आणि तिमता पीठ चांगला. एकदम आपण असा चपातीचा पीठ मळतो, वड्याचा पीठ मळतो तसाच मळायचा, फक्त आपण या गरम पाण्यात मळतो. हे बघा पटकन आपला काही सेकंदातच ह्या पीठ आपला मळून झाला मस्त. हाताच्या चवड्यावर चांगलं रगडायचं. जर तुम्ही पीठ थंय जास्त वेळ मळला नाहीस तर वडो असो वड्याचो गोळो असं तुळतुळीत करून घ्यायचो. बघा वाटता की नाही मस्त. आणि तेलाचा हात घ्यायचा. आता तेलाची पिशवी आहे, एवढं काय हात घेऊची गरज नाही. आणि ह्या हात अंगठ्याखालच्या चवड्यानं असं ह्यो वडो थापत जायचो. मी खाली ताट घेतलंय, असं खाली जमिनीवर ठेवून सुद्धा तुम्ही थापू शकता. आणि असं बोटान परत आपलं जिकडे जाड वाटा जिकडे पातळ वाटा थंय थापून घ्यायचं बोटांचं. आता हे जास्त जाड नाही ठेवायचे, हे बघा इतपत. आता ह्यो सोडूया आपण.
बघा, काही करूची गरज नाही, वडो आपसूक फुगलो म्हणजे तेल आपला बरोबर तापलेला हा. आता आपण हे वडो काढून घेऊया आणि ह्याका तेलही नाही गमता. मस्त आपले हे मक्याचे वडे झालेले आहेत. एक सासऱ्यांची म्हणजे बाबांची आठवण. आणि हे केले ना की तुम्ही चहासोबत पण खाऊ शकता, पौष्टिक वडे. आणि फुगले पण, टाकते वेळीच फुगले म्हणजे त्याका छेडूची पण गरज नाही आणि राहतात पण. आता ते भले तुम्ही म्हणाल मक्याचे वडे कडक होतले, अजिबात नाही. जसे फुगले तसे ते थोड्या वेळाने असे नरम होतात. हे बघा मस्त.